श्री स्वामी समर्थ. आज कालभैरव जयंती. तुमच्याकडं जर काळ्या रंगाचे कपडे असतील तर आवर्जून परिधान करा. घराजवळ काळा कुत्रा असेल किंवा इतर रंगाचा कुत्रा असेल तर त्याला तेल लावून चपाती किंवा तेल लावून भाकर तुकडा नक्की खाऊ घाला. नसेल काही बिस्किटचा पुडा घ्या, पण काळ्या रंगाचा कुत्रा असू दे किंवा इतर रंगाचे कुत्रे, बाहेर रस्त्यावर फिरणाऱ्या कुत्र्यांना जरी तुम्ही खाऊ घातलं तरीही चालेल, पण कुत्र्याला आज जरूर अन्न दान करायचं आहे. कुणी गरीब व्यक्ती असेल त्याला काळ्या रंगाचे कपडे असतील, छत्री असेल, चप्पल असेल किंवा इतर वस्तू तुम्ही काळ्या रंगाच्या दान जरूर करा. नजरबाधा लागलेली असेल, तुमच्या जीवनात खूप अडीअडचणी येत असतील, कारोबार असेल तुमचा, व्यवसाय असेल, दुकान असेल, नोकरी असेल किंवा मुलांचं शिक्षण वगैरे, घरात अडीअडचणी असतील, काय करायचं आहे, ज्या व्यक्तीला खूप बाधा आहे, खूप त्रास आहे, संध्याकाळी किंवा रात्रीच्या नऊ दहा वाजेच्या आत एक तुम्हाला तुरटीचा खडा त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि घराबाहेर फेकून द्यायचा आहे. तुरटीचा हा उपाय आज जरूर करा. आपल्या मुख्य दाराशी सुद्धा संध्याकाळी महिलांनी एक आपल्याला दिवा लावायचा आहे, चौमुखी दिवा लावायचा आहे. चौमुखी दिवा नाही लावता आला, किमान एक दिवा तरी मोहरीच्या तेलाचा एक दिवा आपल्या मुख्य दाराशी जरूर लावायचा आहे. घरातल्या ज्या अडीअडचणी असतील ना संपून जातील, शत्रू विनाश होतील, नाश होतील, शत्रू तुमची माफी मागतील, असा हा सुंदर उपाय आहे. दिवा लावताना काल भैरवनाथाय नमः, ओम काल भैरवनाथाय नमः या मंत्राचा जप जरूर करा. नाही जमलं श्री स्वामी समर्थ मंत्र जपा आणि मुख्य दाराशी जरूर दिवा लावून या. आज सर्वांनी कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव मंदिरात जरूर जायचं आहे. नारळ, खडी साखर अर्पण करा. तिथं वांग्याची भाजी, भाकर किंवा लिंबाची फोड, एक कांदा असा छानसा साधा सोपा नैवेद्य जरूर दाखवा.